रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणा विहिता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. Pranayama. Anulom Vilom. दीर्घश्वास.
आध्यात्मिक शास्त्राप्रमाणे किंवा शरीरशास्त्र असेल किंवा मेडिकल सायन्स असेल, या सर्व शास्त्राप्रमाणे विज्ञानाप्रमाणे आपल्या नाभीपासून जो खालचा देह आहे, नाभीच्या खालचा जो देह आहे, मूत्रपिंड असेल किंवा विसर्जन क्रिया प्रक्रिया जो भाग असेल, तो बराच वेळा तो निगेटिव्ह आपण म्हणतो की नकारात्मक जी द्रव्य आहेत ती उत्सर्जित होत असतात. निगेटिव्ह एनर्जी त्या मार्गे जात असते. हे जरी मेडिकल सायन्स प्रमाणे जरी खरं असलं किंवा शरीरशास्त्र असेल, अध्यात्मशास्त्राप्रमाणे सुद्धा ते ठीक आहे, पण शरीरामध्ये असं एक केंद्र आहे की तिथे निगेटिव्ह एनर्जी लवकर साठते, लवकर स्टोअर होते. विचार असतील किंवा एक व्हायब्रेशन्स असतील, निगेटिव्ह व्हायब्रेशन्स लवकर तयार होतात. आणि ते ठिकाण म्हणजे कंठाच्या पाठीमागची बाजू, विशुद्ध चक्राच्या थोडंसं खाली भाग आहे, ग्रंथी आहेत त्या. बघा की आपण नकारात्मक केंद्र जी आहेत शरीरामधली ती मूत्रपिंड आणि उत्सर्जित करण्यासाठी ज्या क्रिया आहेत देहाच्या, त्याला आपण नकारात्मक निगेटिव्ह ऑर्गन्स म्हणतो, नकारात्मक ऊर्जा म्हणतो, उत्सर्जित क्रिया ज्या ठिकाणी होत असते. पण या ठिकाणी नेमकं उलटा आहे की विशुद्ध चक्राच्या पाठीमागच्या बाजूला हे निगेटिव्ह सेंटर कार्यरत असतात, मग ते तिकडे प्रवाहित होण्याचं काम कदाचित होत असेल. तर तुम्हाला जो ताण येतो तो ताण थोडा हलका होतो, हा प्राणायामामुळे होतो आणि मुद्रांच्यामुळे होतो. तर हे दोन भाग आहेत. तुम्हाला जर वर्कॅबिलिटी वाढवायची असेल, माइंड पॉवर वाढवायची असेल, तुमचं लाईफ प्रोटेक्शन करायचं असेल, तर हे मी जे सांगितलेलं ते सेंटर आहे, त्या ग्रंथी आहेत, त्या अत्यंत महत्त्वाच्या.
आणि देह प्रक्रियेनुसार, शरीर प्रक्रियेनुसार, वैद्यकीय प्रक्रियेनुसार, शास्त्रानुसार ते बरोबर आहे. पण त्या प्रक्रियेमध्ये काय होतं की आपण त्याचं शुद्धीकरण करू शकतो. इथं त्याचं शुद्धीकरण प्राणायाम आणि मुद्रा आणि डीप ब्रेथ यामुळेच होतं. No chance. ते मग त्यामुळं काय होतं की घसा तर तुम्हाला माहीत आहे, इथे हा सगळ्या देहाचा महत्त्वाचा भाग, आपलं धड आणि डोकं इथं जोडलं गेलेलं आहे आणि ते फार सगळ्यात महत्त्वाचा तो भाग. एवढं सगळं दळणवळण एवढ्याशा जागेमधून कसं काय चालतं, हा एक सामान्य माणसाला अद्भुत प्रश्न नेहमी पडलेला आहे, पडलेला होता आणि पडलेला राहील. Man is a really the very interesting machine असं म्हणायला हरकत नाही. असो, तर हे जे निगेटिव्ह सेंटर आहे त्या निगेटिव्ह सेंटरची सातत्यानं काळजी घ्यायला लागेल. तुम्ही घरात असा, कुठेही असा, हे अतिशय महत्त्वाचं आहे की आपल्याला काय वाटतं की आपण चहा, कॉफी किंवा कोणतंही गरम पेय, थंड पेय किंवा अल्पोपहार योग्य घेतला की आपला फिटनेस हा तेवढापुरता असतो. आहारामध्ये बदल करा, बघा फिटनेस राहील का तुमच्या. तर हे निगेटिव्ह ऊर्जा ही त्या फिटनेसपेक्षा जास्त काम करते. कारण विचार बदलायचं काम जे आहे त्याच्यावरती नियंत्रण जर आपण केलं तरच पुढचं जीवन अनुकूल होईल. तुमच्या पोटाला एका विशिष्ट औषधाची किंवा एका विशिष्ट आहाराची गरज आहे, पण ते मन ऐकेल का नाही हे सांगता येत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं. हा फरक आहे. तर म्हणून मनाची तयारी अत्यंत महत्त्वाची असते या ठिकाणी. काय की तुमचं मन ऐकत नाही आणि मग आपल्याला जे आपलं मोह आवरत नाही आणि मग पोटाचे जे आपण लाड जे आहेत म्हणतो आपण, जे आपल्याला हवं ते खात असतो, कारण आपलं मन आपलं ऐकत नाही. त्या वेळेला आपल्याला ही साधना अत्यंत उपयोगी पडते. प्राणायाम असेल, नाडीशुद्धीकरण असेल, ओंकार ध्यान असेल, ज्यांना डीप मेडिटेशन जमतं त्यांनाच हे मनावरती कंट्रोल करणं शक्य होतं, अन्यथा नाही. कुणी म्हणत असेल की मी इतका जप करतो, तितका जप करतो, अध्यात्मामध्ये प्रवीण आहे, ग्रंथ वाचून आणि साधनेची अनुष्ठानं करून हे शक्य होत नाही. तर त्याला एकाग्रता अत्यंत महत्त्वाची असते. कारण जप करताना तुमची एकाग्रता होईलच याची गॅरंटी नाही. 99% तर मला अनुभव आलेला आहे. मी तुमच्या समोर इतके वर्ष बसलोय. कालच मला सांगितलं की 3 जुलैला सर आपल्या VCला 3 वर्ष झालेली आहेत. या 3 वर्षामध्ये अतिशय दुर्मिळ दिवस सोडले तर आपण कधीही जपमाळ घेऊन साधना केलेली नाही, हे तुमच्याही लक्षात आलं असेल. आणि त्यावेळी सुद्धा मी ती जपमाळ घेण्यासाठी का सांगितली, तर तुमचं समाधान व्हावं म्हणून. जपमाळ घेण्यासाठी हरकत नाही, गोंदवलेकर महाराज सुद्धा जपमाळ घेतात, पण एकाग्रता त्यांची प्रचंड होती. एक नॉमिनल आपल्या हातामध्ये जी ऊर्जा असते त्याच्यावरती सहज नियंत्रण करता येतं, ती ऊर्जा आणि आपल्या लहान मेंदूमधली होणारी एक ऊर्जा यांचं मिलन झालं की आणखीन आध्यात्मिक ऊर्जा अधिक निर्माण होते. हे त्याचं कारण आहे. पुन्हा एकदा थोडासा दीर्घश्वास, प्राणायाम आणि मग तुम्हाला आजचा दिवस कसा जाईल सांगा. उशीर झाला असला तरी हरकत नाही. पुन्हा एकदा अनुलोम विलोम.
आज शनिवार आहे आणि 8 जुलै 2023 तारीख. आज अतिशय छान दिवस आहे. रोपांची लागवड करण्यासाठी, झाडे लावण्यासाठी, छोटी छोटी रोपं तुमच्या आसपास जी मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेमध्ये तुमच्या आवडत्या वृक्षाचं म्हणजे वृक्षाच्या रोपांचं वृक्षारोपण करा, रोप लागवड करा. उत्तम दिवस आहे. आणि औदुंबर असेल, वड पिंपळ असेल, जांभूळ असेल, जांभळाचं महत्त्व मी पाठीमागे सांगितलेलं आहे.
अशा वृक्षांना संरक्षण असावं लागतं आणि दोन रोपामध्ये किमान 3 ते 5 मीटर अंतर ठेवावं लागतं. ही दोन्ही झाडं जवळ लावून चालत नाहीत. लावल्यानंतर त्याची काळजी घ्यावी लागते. पहिली 5 वर्ष काळजी घ्यावी लागते. तर जेवढे वृक्ष ते उपयोगी आहेत तेवढे त्यांची काळजी पण घेणं गरजेचं असतं. तुमच्या सोसायटीच्या आजूबाजूला परिसरात जिथं शक्य आहे तिथं वृक्ष लावणं आपलं काम आहे, जबाबदारी आहे. कारण पर्यावरणाचं संतुलन जर नाही, एक वृक्षसुद्धा तुम्हाला सोसायटीला योगदान असतो. तुम्ही जो वायू उत्सर्जित करता तो जाणार कुठे? आणि उत्सर्जित केल्यानंतर मग वातावरणामध्ये जर ते ऑक्सिजनचं प्रमाण कमी असेल तर मग निश्चितच त्या सोसायटीमध्ये किंवा त्या समाजातील आवारामध्ये कुणीही असू देत, त्या ठिकाणी सत्पुरुष असू देत किंवा सामान्य माणूस असेल, परिस्थिती सारखी असेल, फक्त आपण योगाभ्यासामुळं आणि प्राणायामामुळं आपल्याला थोडीशी एनर्जी असेल आपल्याकडं, म्हणून आपण त्यातून सही सलामत बाहेर पडू शकतो. पण असो, तो विषय नाही आहे. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जागा मिळत असेल, योग्य असेल, जरी बोन्सायमध्ये, तर तुम्ही वृक्षारोपण करू शकता आणि समाधान मिळतं. त्यामुळं औषधाचं सेवन करण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम दिवस आहे. एखादी दीर्घ व्याधी असेल, काही असेल तर औषधाचं सेवन जरूर करू शकता आणि शेतकामासाठी अत्यंत उत्तम दिवस आहे. आजचा दिवस काल सांगितल्याप्रमाणेच असावा, काल सांगितल्याप्रमाणेच आहे आणि त्यात काही फारसा बदल जो होईल तो संध्याकाळी होईल, म्हणजे दुपारनंतर बदल होईल तो 4-5 नंतर. तोपर्यंत तरीसुद्धा मी पुन्हा एकदा सांगतो, आज अतिशय लाभदायक दिवस ज्यांचा आहे ते पुन्हा कुंभ रास आहे, मेष रास आहे, वृषभ रास आहे, मिथुन रास आहे, सिंह रास आहे, त्यानंतर तुला रास आहे आणि मकर रास सुद्धा आहे. मकर राशीला धनलाभ होण्याची शक्यता आहे. सर्वात जास्त दिवस उत्तम जो आहे तो मेष रास आणि कुंभ राशीला आहे. तर अतिशय छान दिवस आहे.
तर तुमची महत्त्वाची कामं असतील ती कामं तुम्ही बाहेर जायचं असेल तर बाहेर जा, घरातली काही महत्त्वाची कामं करायची असेल ती घरातली कामं करा, भेटी घ्या, सुसंवाद करा, यासाठी अतिशय उत्तम आहे. खरेदीसुद्धा करायला काही हरकत नाही. आणि अर्थातच आज अत्यंत खराब दिवस ज्यांचा आहे ती थोडीशी कर्करास आहे. पुन्हा परवा सांगितलं तर मी कालही सांगितले, काळजी घ्या, बोलताना काळजी घ्या थोडीशी बस, आणि तब्येत सांभाळा, दोन्ही गोष्टी आहेत. जेवढं झेपेल तेवढंच काम करा. यांनी मीन रास आणि कर्क रास आणि वृश्चिक रास या तिन्ही राशीच्या विद्यार्थ्यांनी, महिलांनी, आबालवृद्धांनी प्राणायाम केल्यामुळं ताण कमी होतो, ताण कमी झाल्यामुळे थकवा लवकर येत नाही. या नैसर्गिकरित्या क्षीण होण्याचे दिवस म्हणजे हे. तुम्ही असं म्हणत असाल की हे सर आम्ही काय ऐकतोय, मीच असं नाही, कोणीही तुम्हाला सांगेल की जसं वादळ जसं येतं, वादळ कोण निर्माण करतं का सांगा? नाही. आपण बिपरजॉय वादळ पाहिलं. या निसर्गात घडणाऱ्या प्रक्रिया ज्या आहेत त्यांना कुणीही थांबवू शकत नाही, त्या काय मानवनिर्मिती नाही आहेत. तर काही दिवस असे असतात की कमकुवतपणा जास्त वाटतो आपल्याला, विकनेसपणा वाटतो की अशक्तपणा जाणवतो, डिस्टर्बन्स असतं, तर ते हे दिवस. अशा परिस्थितीमध्ये मनुष्य सुसंवाद करू शकत नाही, महत्त्वाचं काम करू शकत नाही, आणि मग त्या कामामध्ये चुका झाल्या की त्या चुका आपल्याला दीर्घकाल भोगाव्या लागतात किंवा आयुष्यभर भोगाव्या लागतात. परस्पर सांगतो, कदाचित इतका मोठा त्याला काय होतंय आपण म्हणलं ना की आर्थिक फटका असा बसतो की आपलं नुकसान भरून पण येत नाही कधी कधी. म्हणून हे दिवस म्हणजे कुणी निर्माण केलेले आहेत असं नाही, नैसर्गिकरित्या या दिवसांना असे आदेश दिलेत की या राशीच्या लोकांनी, आणि ह्यात कसं असतं की आणखीन डिटेल पाहायला जर गेलं, हस्तरेषा असतील किंवा कुंडली असेल तर त्यात आणखीन अधिक माहिती मिळते, असं आहे. पण ज्यांना चेहरा पाहून जे सांगतात ते नेहमी अचूक असतं, त्याला कुंडलीची पण गरज नसते.
तर या अशा दिवसांच्या दिवशी आपण नेहमी सावध राहायचं असतं, कारण निसर्गामध्ये आपल्याकडे जो ऑरा असतो त्या ऑराला परफेक्ट ठेवण्याचं काम फक्त साधनाच करू शकते, खानपान नाही करू शकत, आहार नाही करू शकत. म्हणून मी तुम्हाला साधनेत सांगितलं. हा, देवपूजा करायला हरकत नाही, परंतु अमक्या मंदिरात जा आणि तिथे प्रदक्षिणा मारा, अमक्याला दान करा, तेवढा वेळ असेल तर तुमचं ठीक आहे. आणि जे दिवस असे कमकुवत असतात, आता उदाहरणार्थ मी सांगितलं कर्क रास आहे, बरोबर, आणखी कोण रास आहे, कर्क रास आहे आणि मीन रास आहे, हा, आणि वृश्चिक रास. वृश्चिक रास थोडीशी सौम्य आहे, पण मीन रास आणि कर्क राशीच्या आबाल वृद्धांनी, मग तिथं वयाची काही कंडिशन नाही आहे, अगदी लहान मुलं असली तर हरकत नाही, कारण त्यांचा जो काही सफर आहे तो आईवडिलांना भोगावा लागतो. तर अशा लोकांनी दान जाता जाता दान केलं तर अतिशय उत्तम असतं. कुणाला 1 रुपया द्या, कुणाला 11 रुपये द्या, कुणाला खाऊ द्या तुमच्याकडचं असेल तर, एखादी गोळी द्या चॉकलेटची, लेमनेडची गोळी द्या, एखादा पेन द्या विद्यार्थ्याला, एखादा नोटबुक द्या, हे चालतं. ज्या दिवशी एखादा दिवस आपला सर सांगतात कमकुवत आहे, तर त्यावेळेला चालता बोलता हे जर तुम्ही तुमच्याजवळ ठेवलं, तुमच्या पाकिटात ठेवलं, तुमच्या बॅगेत ठेवलं, पेन, पेन्सिल, रबर, नोटबुक किंवा चॉकलेट किंवा पैसे खाऊसाठी, तर हे अत्यंत दानक्रिया जी आहे ना, त्यात आपल्याला आधार बनून जाते आणि मग दिवसाला दिलासा मिळतो आपल्याला. अघटित होणार असतं त्या ठिकाणी आपल्याला परमेश्वर पाठीशी उभा राहतो आणि ते घडून देत नाही. घडणाऱ्या गोष्टी घडत असतात, पण त्याची तीव्रता कमी होते, आपल्या देहाला पर्यंत त्या पोचत नाहीत. असं नाही आहे की त्या रामाचा वनवास चुकला का? चुकला नाही, पण वनवासामध्ये तर प्रभूंना काय काय कोण कोण भेटलं, अरे बापरे, ऋषीमुनी भेटले, अनेक राजे भेटले, अनेक शस्त्र मिळाली, अनेक विद्या मिळाल्या त्यांना. तर काही गोष्टी निगेटिव्हमधून पॉझिटिव्ह पण होत जातात, त्यात काही प्रश्न नाही आहे, पण ते आपल्यावरती आहे. असो, यांनी सावध राहा. एक 5 मिनटं ध्यान साधना करू. या ध्यान साधनेमध्ये रोजच्या माझ्यासोबत केलं तर एवढी मोठी ताकद आहे की तुम्हाला बाकीच्या गोष्टीची गरजच नाही.
म्हणून मी हे तुमच्यासाठी सुरू केलं का तर मानसिकदृष्ट्या तुम्ही सक्षम राहाल दिवसात, कारण कोणत्या घडामोडी केव्हा घडतील 10 मिनिटांना सांगता येत नाही. अचानक घडा घडू शकतात, अचानक कोणाचं तरी मन बदलू शकतं आणि मग त्याचा रोष, त्याचं नुकसान आपल्याला भोगायला लागू नये. शांत राहणं जसं सांगणं सोपं आहे तसं एवढं सोपं नाही आहे शांत राहणं. आपल्याला बोललं की कोणीतरी आपण रिॲक्ट होतो. काही वेळेला म्हणतो आपण आम्ही सहन नाही करणार, काही वेळेला ते शांत बसणं हिताचं, कारण आपण डिस्टर्ब झालो की आपल्या कामावर त्याचा परिणाम होतो. ज्या जगामध्ये सगळे सारखेच असतात असं नाही किंवा सगळे सकारात्मकच असतात असं नाही, तर ही काळजी घ्या. दीर्घ श्वास, विश्रांती. तुमची उपस्थिती. Good morning doctor Smita, नमस्ते वैशाली, स्मिता, खूप खूप धन्यवाद सर. सारखे धन्यवाद मानता सरांचे. प्रीती, येस सर, कशासाठी येस सर काय माहीत नाही मला. अच्छा, बरोबर आहे. स्मिता म्हणते बरोबर आहे सर. हो, काही गोष्टी कशा असतात की अध्यात्म, शरीर विज्ञान, मनोविज्ञान आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅच होत नाहीत कधी कधी. आणि मग वैद्यकीय शास्त्र संभ्रमात पडतं की हे जे ऐकलेलं आहे ते खरं आहे का, कारण सवय नसते आपल्याला असल्या गोष्टीची. आपल्याला असं एक वेगळं सांगितलेलं नसतं अनुभवाचं. तर मग सांगितलं. Thank you so much for your valuable guidance. Preeti posting केलेली आहे. छान. ऐश्वर्या काय म्हणतात, ओम श्री गुरुवे नमः, ओम श्री गुरुवे नमः, जय गुरुदेव. Have a nice day, respected sir, each and one of you. Thank you so much, Preeti. नमस्ते वैशाली, आपल्यासोबत प्राणायाम केल्यानं खूप छान वाटते सर. बसत जा ना मग, आम्ही कुणाला विरोध केला, प्राणायाम करत जा.
ओम श्री गुरुवे नमः. खूप छान, शुभ दिवस. तुला काळजी घे. हा, आज दिवस थोडीशी दुपारी 3, 3:15 पर्यंत काळजी घे. काय कुणाला फोन बिन नेमकं याच वेळा असं वाटतं की आपल्याला फोन याला फोन करावा, याचीच चर्चा करावा, काही काही डेली रुटीन याच्या व्यतिरिक्त काही करायचं नाही. सगळे जे कल्पना सगळ्याच्या उफाळून आल्यात ना त्या शांत ठेवायचं आणि मग तुम्हाला 3-4 नंतर मग तुमच्या लक्षात येईल की सरांने आपल्याला जे सावध केलं होतं ते बरोबर होतं. तुम्ही करायला जाताय का त्याचा गैरफायदा लोक जास्त घेतात आणि मग तुम्हाला जो वाईट वाटतं ते हेच दिवस, हाच तो काळ असतो तो. त्यामुळे ज्या वेळेला जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत असे सुसंवाद करायचे नाहीत, अशा मीटिंग पण करायच्या नाहीत. आपले जे डेली रुटीन चाललंय तेवढंच काम ठेवायचं. नियोजन करताना चांगल्या दिवशी नियोजन केलं तर त्याचं फळ चांगलंच मिळणार ना, आणि जर वाईट दिवशी जाणून बुजून केलं तर मग ते फळ मिळणार नाही असं नाही, पण सहजासहजी मिळणार नाही. मग आतापर्यंत जेवढी एनर्जी कमवली ती सगळी एनर्जी वाया घालवणार, मग काय फायदा त्याचा? आपण म्हणतो ना की ही गोष्ट घडली नसती तरी बरं झालं असतं. तर हा जो वेद आहे किंवा हे शास्त्र आहे हे कशासाठी आहे लक्षात ठेवा की बुद्धी कौशल्याचा योग्य ठिकाणी वापर करून ह्याला स्किल म्हणतो आपण. आपल्याला आपलं उत्पन्न जर आपल्याला 50 रुपये असेल तर याच कौशल्यानं ते 50च्या ऐवजी 500 होतं, इतका फरक पडतो. आणि कधी कधी 500च्या ऐवजी 5000 पण होतं. मग तो आपल्याला आनंद होणार नाही का? म्हणून हे दिवस शुभ असला म्हणजे आपला दिवस शुभ असेल असं काही नाही आहे, हे लक्षात घ्या. एखादा दिवस शुभ असतो पण कधी कधी आपला दिवस शुभ नसतो, त्यावेळेला आपण बॅलन्स ठेवायचा, शांत राहायचं. कारण इथं नुकसान, आर्थिक नुकसान झालं की मग डिस्टर्ब होऊन जातं की आपण एवढं कमवलं होतं ते सगळं गेलं. त्यापेक्षा शांत राहा, एक दिवसाने काही फरक पडत नाही. Okay, good luck, all the best.